अध्याय 27वा कथाभाग. तरीही राजाने झालेला प्रकार कसाबसा सांगितला. त्या ढोंगी साधूचे कपट राजपुत्राच्या ध्यानी आले, पण व्हायची गोष्ट घडून चुकली होती. राजपुत्र उदास झाला आणि राज्य सोडून वनात जाऊन राहिला. दिवस असे चालले असताना अश्वतर नागराजाचे दोन पुत्र दैवयोगाने तिथे आले. एकमेकांची ओळख झाली. हळूहळू परिचय वाढत चालला. मैत्री दृढ झाली. त्यांनी एकदा चेष्टेत पत्नीवरून विनोद केला. तेव्हा राजपुत्र खिन्न झाला व म्हणाला की एवढा विषय कृपया काढू नका. नागपुत्रांनी त्याचे कारण विचारताच त्याने सर्व वृत्त सांगितले. ते सुद्धा दुःखी झाले व घरी जाऊन न खातापिता बसून राहिले. पित्याने त्यांना विचारले तेव्हा त्यांनी सर्व हकीकत सांगितली व मदालसा प्राप्त झाल्याखेरीज राजपुत्राचे मन शांत होणार नाही असे सुचवले. अश्वतराने आश्वासन दिले की तो हर प्रकारे यत्न करून राजपुत्राची इच्छा पुरी करेल. मग विचार करून तो कंबल नावाच्या नागमित्रासह सरस्वतीची कृपा व्हावी म्हणून हिमालयात तप करू लागला. त्याच्या पुढ्यात सरस्वती प्रकट झाली. तिने वर माग असे सांगितल्यावर नागराजाने तिच्यापाशी गायनविद्या मागितली. त्याप्रमाणे तिने वर दिल्यानंतर दोघेही कैलास पर्वतावर गेले व अत्यंत मधुर गायन करावयास त्यांनी प्रारंभ केला. ते अतिसुरेल व नादमधुर गायन कानी जाताच शंभू महादेव तिथे आला. त्याने वर मागावयास सांगितले. तेव्हा अश्वतराने कबुलायाची सर्व हकीकत आरंभापासून सांगितली आणि म्हणाला की ती मदालसा माझी कन्या म्हणून पुन्हा जन्माला यावी. तिचं स्वरूप, बुद्धी, गुण, आवाज व स्मृतीसह तसेच असावे. शंकराने सांगितले की घरी जा व विधिविधानपूर्वक श्राद्ध कर. श्राद्धातील तीन पिंडापैकी मधला पिंड मदालसेचे स्मरण करून पत्नीला खाऊ घाल, म्हणजे तिच्या श्वासावाटे मदालसेला पुन्हा जन्म मिळेल. अश्वतराने घरी जाऊन असे करताच त्याच्या पत्नीच्या उच्छवासावाटे एक अंगठ्या एवढा गोळा बाहेर पडला. क्षणोक्षणी तो वाढत गेला व थोड्याच काळात मदालसा पूर्ववत समोर उभी राहिली. पण पूर्वीची स्मृती कायम असल्याकारणाने ती शोक करू लागली. तेव्हा तिची समजूत काढून अश्वतराने तिला अंतःपुरात मोठ्या सुरक्षेत ठेवले.